शे ग्रामपंचायत हालहळी अ सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत झालेल्या कामाच्या खर्चाबाबत अर्जदार महादेवी श्रीशैल धनशेट्टी ग्रामपंचायत सदस्या राहणार हालहळी अ तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर रत्नाबाई नंदकुमार वाघमारे तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर उपरोक्त विषयान्वे आम्ही वरील कारणे विनंती अर्ज करतो की ग्रामपंचायत हालहळी हो अ दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंत झालेल्या खर्चाबाबत तक्रार आहे कारण की आम्ही अर्जासोबत ग्रामपंचायत कॅशबुक खर्चाचे तपशील झेरॉक्स जोडत आहोत त्यामध्ये जे काही काम दाखवून खर्च करण्यात आलेली रक्कम ही कामे न करता बिल उचलले गेलेले आहेत तरी संबंधित अधिकाऱ्यामार्फत चौकशी करावी व संबंधित ग्रामसेवक अभय नेल्लुरे यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी ही आमची ग्रामपंचायत सदस्यमार्फत विनंती करण्यात येते आमच्या निदर्शनास आलेल्या कामे न होता त्याची बिले उचलली ती कामे खालीलप्रमाणे सामुदायिक स्वच्छतागृह बांधकाम करणे दोन हजार चोवीस पंचवीस ग्रामपंचायत ऑफिस देखभाल व दुरुस्ती दोन हजार चोवीस पंचवीस अशोक कोळी पाणीपुरवठा दुरुस्ती दोन हजार तेवीस चोवीस गटार काढणे मोटार दुरुस्ती बोर मारणे दोन हजार तेवीस चोवीस गणेश शिंदे गटार काढणे दोन हजार तेवीस चोवीस अंगणवाडी संरक्षक भिंत बांधणे दोन हजार बावीस तेवीस बोर मारणे दोन हजार तेवीस चोवीस वरील सर्व कामे झालेली नाहीत तरी चौकशी करून संबंधितांवर कारवाई व्हावी नाहीतर ग्रामपंचायत सदस्या पंचायत समिती अक्कलकोट समोर आमरून उपोषण करण्यात येईल याची दखल घेऊन संबंधितांवर संबंधितावर कारवाई व्हावी ही कळकळीची नम्र विनंती सगळे पुरावा आहेत आम्ही सगळीकडे अर्ज पण दिलो कुठे कुठे दखल घेण्याचा शिओ आपला व्हिडिओ आणि कलेक्टर आणि एसपी कडे सगळीकडे तक्रार दिलो आम्ही सुद्धा राजकीय दबावामुळे मुळे चौकशी सुद्धा येईन आणि सार्वजनिक शौचालय बांधल्या म्हणून बिल उचललेत एक शौचालय नाही एकही शौचालय नाही गावातल्या लोकांना कोणाला पण चौकशी करा चोरी गेले चोरी गेले की कुठे गेले आम्हाला सुद्धा कळी पण बांधले म्हणून दाखवून बिल काढले बांधले म्हणून बिल काढले त्यांचे पुरावा तुमच्याकडे आहे ठीक आहे या तुमचं म्हणणं काय आता करणार काय तुम्ही आम्ही उपोषण तयारी चालू आमचं तर कारवाई नाही झाली तर अधिकारी कारवाई नाही झाली तर आम्ही उपोषण बसणार आम्ही आम्हाला उपोषण बसणार आम्ही जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठतच नाही आम्ही आणि एक पण ग्रामसभा होतच नाही सगळे डुप्लिकेट असं हे मारतात पंधरा ऑगस्ट ला ग्रामसभा आणि मेंबर दम देते सही करा नाहीतर तुमचे पद रद्द कोणी म्हणते व ग्रामसेवक नाव निलुरे ग्रामसेवक प्रकाश ब्राजार सरपंच हेनी परस्पर सह्या घेते मेंबरचे आणि मेंबर आम्हाला नोटीस सुद्धा पाठवत नाहीत नोटीस मागवली तर आम्ही देत नाही याच्या असल या नाहीतर सोडा या या भाषेत वापरते त्यांनी आणि त्यांनी म्हणते आम्हाला नक्कल मागितली तर नक्कल देत नाहीत मेंबरने हुद्दावर असून सुद्धा नक्कल मागितली तर देत नाही मिटिंगमध्ये आणि उद्धव पण काय पण बोलते आणि प्रश्नाची उत्तर विचारले की ते उत्तर देत नाहीत परस्पर बिले काढलेले आहेत त्याच्या विरुद्ध आम्ही गट विकास अधिकारी जिल्हा परिषद शिवो कलेक्टर आणि जिल्हा अधीक्षक यांना तक्रार दिलेला आहे तरी अद्यापर्यंत ग्रामसेवक यांच्या विरोधात कोणतेही कारवाई झाली नाही राजकीय आणि ग्रामसेवकांना विचारायला गेले असता मी काय तुमचा नोकर नाही घरचा नोकर नाही तुम्हाला कुठं जायचं जावा किती तक्रार द्यायचं द्या त्याबद्दल मी खंबीर आहे अशा प्रकारची आरेरावी आणि मुजरीची भाषा ग्रामसेवक करत असून आमच्या गावातील समस्या ऐकून घेणारा कोणीही नेता दखल घेत नाही तरी संबंधित तक्रार दखल घेऊन चौकशी करून संबंधित विरोधात कायदेशीर कारवाई करावी अशी आमच्या गावातील प्रत्येक व्यक्तीची आणि सर्व महिलांची आहे माहित तुमचं काय तुमच्या कुणाचा विरोध तक्रार आहेत सध्या आता दोघं ग्रामसेवक आणि सरपंच यांनी परस्पर काम न करता बिल काढलेला आहे बांधणे ऑफिस देखभाल दुरुस्ती करणे अंगणवाडी संरक्षक गेत बांधणे गटार काढणे आणि ग्राम पंचायत सदस्य यांनी स्वतः मारलेले बोरचे दलित वस्ती पंधरा टक्के निधी मधून दिले काढलेला आहे ग्रामसेवकांनी बोर न मारता वैयक्तिक रित्या सदस्यांनी मारलेले असताना सुद्धा ग्रामसेवक आणि सरपंच यांनी मिळून त्याच बिल काढलेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त आमच्या गावात अपंग व्यक्तीचे पाच चे जे निधी आहे ते सुद्धा न देता परस्पर ग्रामसेवक यांनी हडप केलेला आहे आता पुढं काय करणार तुम्ही पुढं काय आता एकच उपाय आहे सर्व ग्रामस्थांना घेऊन आम्ही जिल्हा परिषद यांच्या गेट समोर आमरण उपोषण करणार आहे शासन